आज आपण पाहिलं की खेड शिवापूर इथल्या दोन वर्षाच्या मुलीवरती त्या ठिकाणी बलात्कार झाला आणि बलात्कार झाल्यानंतर आपण पाहतो की त्या मुलीचे मायबाप त्या मुलीला घेऊन पोलीस स्टेशनला जातात, तर पोलीस सांगतात की आमच्या हद्दीत येत नाही, तुम्ही त्या हद्दीत जा, त्या हद्दीत नाही येत त्या हद्दीत जा. अरे हद्दीच्या वादामध्ये त्या आईबापाला हे सुद्धा कळलं नाही की माझ्या पोरीला न्याय देण्यासाठी आम्ही जावं कुठं. पहिली आपण जर पाहिलं, ज्या मुलीवरती रेप झाला ती दोन वर्षाची शिवानी नावाची मुलगी, किती बेकार वेदना तिला होत असतील. एवढ्या असह्य वेदना तिला होत असताना आपण तिची आई मला सांगत होती मगाशी की दादा दिवसभर तिने शी सू केली नाही आज, एवढं डोळ्यातून पाणी आलं ऐकताना. आणि प्रशासन कुठंतरी झोपलंय का काय? आणि आपण पाहतो की या पुण्याचे पोलीस एवढ्या मोठ्या मोठ्या बाता टाकतात की कोण कोयता घेऊन येतोय तर आम्ही कोयत्याने हे करू, कुठं कुठला गुन्हेगार क्रिमिनल काय करू शकत नाही. आणि आज आपण पाहतो की एका दोन वर्षाच्या एवढ्याशा छोट्याशा लेकरावरती त्या ठिकाणी बलात्कार होतो आणि हे हरामखोर साले सगळे त्यांना डावलतात की तुम्ही इथं जा आणि तुम्ही तिथं जा. अरे ज्या पोलीस स्टेशनला जातात त्या पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांनी त्यांना घेऊन जायला पाहिजे होते व्यवस्थित, ज्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत येतं तिथं. अडाणी आहेत ते, अशिक्षित आहेत, मान्य आहे. ह्याचा अर्थ असा होत नाही की तुम्ही त्यांची हेळसांड करा. या दोन वर्षाच्या मुलीवरती ज्या नराधमानं ज्या माधुरचोतानं बलात्कार केला त्या माधुरचोताला फाशीची शिक्षा दिली पाहिजे. लवकरात लवकर फास्टॅगवरती हा, अ, जो खटला चाललाय, हा गुन्हा झालेला आहे, हा फास्टॅगवरती घेतला पाहिजे. आणि जर हे सरकारला प्रशासनाला जर जमत नसेल तर तुम्ही त्या हरामखोराला आमच्या स्वाधीन करा, त्याला काही शिक्षा द्यायची ते आम्ही देऊ. आज त्या लेकराला एवढं सुद्धा कळत नाही की त्याच्याबरोबर काय झालंय. ते लेकरू त्या दवाखान्याच्या बेडवरती पडलेलं होतं, पाहिलं आम्ही, व्याकुळ झालो आम्ही खूप. अरे खूप वाईट परिस्थिती, आई वडिलांनी काय करावं? समाजामध्ये रोज बलात्कार होतोय, रोज माझ्या आई बहिणीची रोज इज्जत लुटली जाते. शासन प्रशासन कुठेतरी या गोष्टीला विलंब लावतोय म्हणून रोज रोज या गोष्टी घडत आहेत. एखाद्या बलात्कार करणाऱ्या माधुरचोताला तुम्ही लव एका दिवसामध्ये दोन दिवसामध्ये शिक्षा द्या लवकर, दुसरा बलात्कार होणार नाही याची मी शाश्वत देतो तुम्हाला. तुम्ही जितक्या लवकर त्याला शिक्षा द्याल, पुढ-, पुढच्या वेळेस जो पण असे घाण कृत्य करणार पहिला विचार करेल की अरे बलात्कार करायचा का नाही, कारण कराय केला तर लय लवकर शिक्षा भेटते. यांना माहित आहे आतमध्ये नेतील पंधरा वीस दिवस, महिना, सहा महिने, पाच महिने, पाच वर्ष आतमध्ये ठेवतील, परत हे ह्यांना जे करायचे ते वकील लावतील, हे करतील ते करतील, जसं त्यांना सुटायचे सुटतील, मग त्या पीडिताला न्याय मिळतो का? ही मादरचोत व्यवस्था कुठंतरी खरंच मी म्हणतो ह्या हरामखोरांनी खिशात घेतली की काय? आणि पोलीस प्रशासन असेल, त्याचबरोबर जसं की आपण पाहतो की जे त्यांचं इन्व्हेस्टिगेशन करणार आहेत, जे त्यांचा तपास करणार आहेत, ह्या लोकांना कुठेतरी या गोष्टी जाणीव झाली पाहिजे की त्यांच्या पण घरामध्ये आया बहिणी आहेत, पोरी आहेत त्यांच्या पोटाला. आणि खरंच खूप आज वाईट वाटतं ह्या गोष्टीचं की दोन वर्षाच्या लेकराला आपण या ठिकाणी न्याय देऊ शकत नाही. खरंच एक माझी या सरकारला आणि या प्रशासनाला एक विनंती आहे की मी विनंती करतो की तुम्ही अशा माधुरचोतांना माझ्या स्वाधीन करा. एक ना एक बलात्कारी मी जाळून आणि तोडून मारेन आणि या चौकात या जनसमुदायाच्या समोर मी त्यांना उभे करेल आणि त्यांच्या स्वाधीन करेल. का तर खरंच जीव जळतो एवढ्याशा छोट्या लेकरावरती जेव्हा बलात्कार झालेला ऐकतो. आणि ती पोरग सांग पोरगी सांगती ती पोरगी सांगते की असं तिला बोलता येत नाही, खुन खुनवून सांगते. ती रक्ता रक्तामध्ये बिंबाळ झालेली, तिचे वस्त्र सगळे एवढे, प- कपडे सगळे तिचे भरलेले, बघितले बघितल्यावर किती वाईट वाटतं, खूप वाईट, खूपच वाईट. आणि रोज ह्या घटना घडत आहेत. प्रशासनानं कुठेतरी मनावरती घेतलं पाहिजे. ह्या माधुरचोतांना लवकरात लवकर फाशीवरती पाठवलं पाहिजेत. नसेल तुम्हाला जमत तर आमच्याकडे द्या, आम्ही ह्यांना फाशी द्यायचे काय, ह्यांचं काय तोडायचं आणि ह्यांना कुठं तोडायचंय हा निर्णय आम्ही घेऊ. एवढंच या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो आणि त्या माझ्या छोट्याशा लेकराला कुठेतरी न्याय द्यावा एवढीच एक अपेक्षा व्यक्त करून थांबतो.